दर्शन क्षीरसागर, वीर नितनवरे. दर्शन क्षीरसागर. वर्षा गिरे, श्रावणी डोरले. वर्षा गिरे, श्रावणी डोरले. हो. वर्षा गिरे red corner, Dnyaneshwari Dorle blue corner.
याच्यानंतर दर्शन क्षीरसागर.
हा, जर नॉकआउट कोणी फाईट केली, समोरच्या प्लेअरला जर इंजुर केलं तर त्याला डिस्क्वालिफाय केलं जातं. हा शासनाचा नियम आहे. तर कुणाला मारायचं नाही, आपण मारामारी करायला नाही. लक्षात आलं का? आणि ज्याला इंजुरी झालेली आहे तो विन होतो. आता इथे ऍक्टिंग केलेली आम्हाला कळते, कुणी ऍक्टिंग करायचा प्रयत्न करू नका मारल्यासारखं, ठीक आहे? तर खरंच जर मारलं, रेफरीनी बघितल्यानंतरच ते डिस्क्वालिफाय केलं जातं ज्यानं मारलंय त्याला. चुकीचं मारायचं नाही, इथं मारामारी नाही. गेम आहे, गेमला स्टँडर्ड पद्धतीने खेळलं पाहिजे, ठीक आहे? आणि जर फाईट बद्दल बघा.
नाव सर.
राहू दे.
चला बॉईज, दर्शन.
आज आपण जोडले गेलेलो आहोत सह्याद्री मराठी न्यूजवर. आज बार्शी या ठिकाणी, सोलापूर जिल्हा बार्शी या ठिकाणी राज्यस्तरीय कराटे स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी संघटनेच्या, संलग्न संघटनेच्या राज्यस्तरीय स्पर्धा सतत घेत राहतात आणि कमीत कमी शुल्कमध्ये सर्वसामान्य विद्यार्थ्यांना प्रोत्साहन वाढावं आणि गोरगरिबातला गोरगरीब विद्यार्थी देखील शिकावा असं कमीत कमी शुल्कमध्ये शेख सर असतील, परत प्रशांत सर असतील, अश्विन सरांच्या माध्यमासाठी त्या एका संस्थेमध्ये काम करून ती उत्साहानं अगदी पूर्णपणे आपल्या बार्शी शहरामध्ये आणि आसपास तालुक्यामध्ये देखील त्यांनी क्लासेस छान उपक्रम राबवलेला आहे.
बाबा सर. इकडे या,
या ठिकाणी आपण त्यांचं एक मनोगत व्यक्त करणार आहेत. आपण आपल्या सह्याद्रीच्या माध्यमातून विचारणार आहोत की बाबा, ही तुम्हाला कल्पना कशी सुचली आणि एवढीच ऍक्टिव्हिटी नाही तर तुम्ही स्केटिंग, आर्चरी, परत कराटे, जिम्नॅस्टिक अशा बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी घेताय. तर हे प्रत्येक वर्षी एवढ्या कमी शुल्कमध्ये एवढ्या लांबून तुम्ही येताय आणि इथं येऊन सगळ्या तुमच्या कोचेसला मार्गदर्शन करून इथे युनिट चालू ठेवताय. आता मला वाटतं रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांनी काही पदाधिकाऱ्यांनी परमिशन दिली की या मैदानामध्ये चालू करा, जेणेकरून आसपासच्या एरियामधले मुलं, सर्वसामान्याचे मुलं कमीत कमी शुल्कमध्ये शिकू शकतील. तर शेख सर, प्रशांत सर असतील, या ठिकाणी आणखीन एक युनिट चालू करणार आहे. त्या माध्यमातून ह्या स्पर्धेचं एक तुम्हाला म्हणजे असं काही कोणी स्पॉन्सर्ड करतंय का तुम्ही वैयक्तिक एवढं म्हणजे सामाजिक समाजकार्य उत्साहानं करताय, त्याबद्दल आम्हाला थोडं दोन शब्दामध्ये आम्हाला तुमचं मार्गदर्शन हवंय. प्रशांत सर, बोला.
सर्वप्रथम आपल्या सह्याद्री चॅनलचा मी आभार व्यक्त करतो की ते या ठिकाणी आले व आमच्या विद्यार्थ्यांची जी स्पर्धा आहे ती आपल्या चॅनलवरती प्रसारित केली, तरी आमच्या ग्रुपच्या वतीने मी सर्वप्रथम तुमचे आभार मानतो. तसंच आम्ही जे स्पर्धा आयोजित करतो तर याच्यामध्ये कुठलीही स्पॉन्सरशिप वगैरे नाही घेत. आता तुम्ही हे बॅनर पाहताय, सर्व आम्ही स्व खर्चाने स्वतःच्या बळावरती हे स्पर्धा अरेंज करतोय. फक्त रोटरी क्लब एवढंच हे आहे की यांनी आपल्याला एक हॉल दिला आणि रोटरी क्लबने आम्हाला फक्त खेळण्यासाठी जागा दिली, एवढं त्यांचं एक सहकार्य आहे. बाकी सर्व आमचे जे टीम मॅनेजर किंवा आमचे जे सहकार्य आहेत, जसं की शेख सर असतील, बाबा सर आहेत, तानाजी सर आहेत, सूरज सर आहेत, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे स्पर्धा प्रत्येक वर्षी पार पाडतो. याचं कारण म्हणजे एकच राहतंय की जास्तीत जास्त विद्यार्थी, कसं आहे, शालेय गेममध्ये बरेचसे विद्यार्थी जिल्ह्यावरूनच माघारी जातात. स्पर्धा काय असते याचं नॉलेज यावं व स्पर्धामधून शालेय गेममध्ये त्यांनी पुढे जावं, विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा व कराटे या खेळाविषयी विद्यार्थ्यांची जनजागृती व्हावी, तसेच त्यांना आवड निर्माण व्हावी, या माध्यमाकरता आम्ही त्यांची कुठेही खच्चीकरण होऊ नये यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आम्ही तयार केला आहे. म्हणून अशी एक स्पर्धा आम्ही वेळोवेळी अरेंज करत असतो.
प्रत्येक वर्षी तुम्ही स्केटिंगच्याही स्पर्धा भरवताय, स्केटिंगच्या, परत नॅशनल स्पर्धा गोवा, महाबळेश्वर अशा ठिकाणी एक सुंदर असं कॅम्पचा उपक्रम असतं.
समर कॅम्प ज्याच्यामध्ये लहान मुलांसाठी स्पेशल ज्युनियर कमांडो कसा बनला पाहिजे, कसा घडला पाहिजे, त्या माध्यमातून त्यांना rifle shooting, archery, skating, gymnastic बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी तुम्ही घेताय. आम्ही तिथे येऊन तुमचे काही प्रोग्राम शूट केलेले आहेत आणि याही वर्षी आम्ही तुम्हाला तुमच्या सोबत येऊन आम्ही त्या ठिकाणचे तुमचे उपक्रम आम्ही जनतेसमोर दाखवणार आहोत की किती सुंदर उपक्रम आहे आणि सेल्फ डिफेन्स आणि स्वतः संरक्षणासाठी मुलींसाठी तर फार हे एवढे अनुचित प्रकार घडतायत, त्यामुळे मुलींसाठी तर फार गरजेचं आहे. तर पालकामध्ये हे जनजागृती होणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य पालकांना देखील एक वेळेचं जेवण कमी द्या, पण आपल्या मुलींना एक निर्भीड आणि एकदम असं स्ट्रॉंग बनवा की सेल्फ डिफेन्ससाठी त्यांनी अगदी मोला आवश्यक गरज आहे, काळाची गरज आहे. ह्या हिशोबानं जेणेकरून या महाबळेश्वर कॅम्पसाठी देखील बरेचसे आमचे शेख शेख सर असतील, बरेचसे सहकारी आहेत, ज्यांच्याकरून तानाजी सर आहेत, जेणेकरून यांनी या स्पर्धा व्यवस्थित अगदी त्या पार पडलेल्या आहेत. तर येणाऱ्या नॅशनल स्पर्धा कुठं होणार आहेत आणि या मुलांमध्ये किती मुलं त्या स्पर्धेला येऊ शकतील, असं हे थोडं मार्गदर्शन करा.
या ज्या येणाऱ्या आगामी स्पर्धा आहेत, एकतर गोव्यामध्ये होतील किंवा मग दिल्लीला होणार आहेत. तसं अजून लेटर ऑथराईज का आलं नाही. जसंही लेटर येईल तसं आम्ही सर्व ग्रुपवर फॉरवर्ड करू. आणि त्याचबरोबर जे महाबळेश्वरचा जो विषय आहे, महाबळेश्वरचा कॅम्प संदर्भात सांगतो, त्याच्याबद्दल दोन गोष्ट मी सांगू शकतो की आजचं युग जे आहे सगळं सर्व डिजिटल युग झालेलं आहे. ठीक आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे मोबाईल आहेत. त्याच्यामुळं महाबळेश्वर या ठिकाणी घेण्याचं कारण म्हणजे एकच आहे की एकतर महाबळेश्वर आपल्या महाराष्ट्राचं मिनी काश्मीर मानलं जातं आणि त्या ठिकाणी राहून आपण 8 दिवस एक वेगवेगळे खेळ घेतो. त्याच्यामध्ये कराटे असेल, स्केटिंग असेल, जिम्नॅस्टिक असेल, त्यानंतर धाडसी खेळापैकी एक हॉर्स रायडिंग त्या ठिकाणी एक चालतंय, तर हॉर्स रायडिंग असेल, त्यानंतर बोटिंग आहे, इतर ऍक्टिव्हिटी पण आपण त्या ठिकाणी सादर करतो. याचं कारण म्हणजे एकच की विद्यार्थी घरच्यापासून एक 8 दिवस तरी किमान बाहेर राहावा, त्याला स्वतःच जे आहे बाहेर राहण्यामध्ये आणि घरी राहण्यामध्ये काय फरक आहे, स्वतःच्या स्वतः गोष्टी करता याव्यात, यासाठी आम्ही असा एक कॅम्प अरेंज करतो. वय वर्ष साधारणतः 7 वर्षापासून ते फार 21, 22 किंवा 25 वर्षापर्यंत मुलं त्या ठिकाणी, म्हणजे असं त्याला लिमिट काय नाही की त्या वयाच्या मोठाही मुलगा त्या ठिकाणी सहभागी होऊ शकतो. आणि त्याच्यातून आम्ही एक ट्रायल घेतो की हा विद्यार्थ्याला कुठल्या गेममध्ये जायचं आहे, कुठल्या गेम चॉईस करायचा आहे. शक्यतो महाबळेश्वरच्या कॅम्पमध्ये सर्व विद्यार्थी नवीन असतात, त्यामध्ये रेग्युलर करणारी मुलं, प्रॅक्टिस करणारी मुलं फक्त ब्लॅक बेल्टसाठी असतात. मग या माध्यमातून आम्हाला त्यांची आवड निर्माण होते. मग फक्त ते बेसिक असतं आपलं की मुलांना खेळाविषयी ज्ञान व्हावं व खेळाची गोडी निर्माण व्हावी. मग त्याच्यामधून त्यांचं गेम चॉईस करून त्यांना वर्षानुवर्ष त्या गेममध्ये प्रॅक्टिस करतो आणि स्कूल गेमला उतरतो. असं त्या कॅम्पचा एक उद्देश असतो.
धन्यवाद सर, खूप छान उपक्रम आहे. आपल्याला एक सह्याद्रीच्या माध्यमातून, सह्याद्री मराठी न्यूजच्या माध्यमातून सतत अपडेट देत राहू आणि आमच्यासोबत कॅमेरामॅन LD लाशनकरसह मी अनिल ठोकरे, सह्याद्री मराठी न्यूज, बार्शी.